मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील समुद्र किनाऱ्यावरती जो छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता, हा पुतळा सोमवारी दुपारी कोसळला. पुतळा कोसळण्याची ही दुर्दैवी घटना अत्यंत धक्कादायक आणि लाजिरवाणी अशी आहे. मुख्यमंत्री असं म्हणाले, या घटनेबाबत आपण स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांशी आणि अधिकाऱ्यांशी बोललो. त्यांनी असं सांगितलं की काल त्या ठिकाणी पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगानं वारे वाहत होते आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली असावी, पुतळा कोसळला असावा. मुख्यमंत्री महोदय, तुमचं हे विधान अत्यंत हास्यास्पद असं आहे. जर तुम्हाला माहिती होतं की आपण हा पुतळा समुद्र किनाऱ्यावरती उभा करतोय, त्या ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहत असणार आहे, तिथलं पाणी किंवा हवा ही खारट असणार आहे, तर पुतळा उभारतानाच तुम्ही ती काळजी घ्यायला हवी होती, संबंधितांना तसं सांगायला हवं होतं. मात्र तसं इथं घडलं नाही असं दिसून येत आहे. तर गिरगाव चौपाटीवरती लोकमान्य टिळक यांचा पूर्णाकृती पुतळा उभा आहे. गेट वे ऑफ इंडियावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आहे. मात्र जर गेट वे ऑफ इंडियाच्या पुतळ्याला किंवा गिरगाव चौपाटीवरच्या पुतळ्याला जर काही होऊ शकत नाही तर या पुतळ्याला कसं काय झालं, हा खरा प्रश्न आहे. आता सत्ताधारी पक्षाचे अनेक नेते असं सांगतायत की या घटनेचं राजकारण करू नका, आम्ही तो पुतळा पुन्हा नव्याने त्या ठिकाणी स्थानापन्न करू वगैरे वगैरे. अर्थात ही सगळी सत्ताधाऱ्यांची सारवासारवी आहे. जी घटना घडली त्याबद्दल तुम्ही खरं तर बोलायला पाहिजे. आणि विरोधी पक्षाचं म्हणाल तर त्यांचं ते कामच आहे, ते ते बोलणारच. ही जर उलट परिस्थिती असती, आता महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती असतं आणि त्यांच्या कार्यकाळात जर ही घटना घडली असती तर भाजप किंवा शिंदे सेनेने नक्कीच त्याचा फायदा उठवला असता. आणि साहजिक आहे, कोणीही विरोधी पक्ष या प्रश्नावरती आवाज उठवणार, सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणार, त्यामुळे त्यांचं काही चूक नाही. मुळात तुम्ही अशा प्रकारची कोलीत विरोधकांच्या हातात का देताय हा खरा प्रश्न आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या तिघांनी एक संयुक्त निवेदन प्रसिद्ध करायला हवं होतं आणि त्यात त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की झालेली घटना अत्यंत दु-, दुर्दैवी आहे, असा प्रकार घडायला नको होता. आम्ही हा प्रकार का घडला याची चौकशी करत आहोत आणि या चौकशीमध्ये हा पुतळा बनवण्यातच जर काही चूक झाली असेल, हलगर्जीपणा झाला असेल तर पुतळा बनवणारे शिल्पकार आणि या पुतळ्याचा जो चबुतरा ज्यांनी उभा केला त्या कंत्राटदाराच्या विरोधात आम्ही कठोरात कठोर पावलं उचलू, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करू आणि त्यांना कशी शिक्षा होईल हे पाहू, असं वक्तव्य यांनी द्यायला पाहिजे होतं. मात्र मुख्यमंत्र्यांचं निवेदन आलेलं आहे, ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारा वाहत होता. उपमुख्यमंत्री फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री पवार यांचं या संदर्भातलं निवेदन काही वाचनात आलेलं नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे प्रकरण नक्कीच सत्ताधारी महायुतीला त्रासदायक ठरणार आहे.
खरं म्हणजे अशा प्रकारचे पुतळे जेव्हा आपण उभे करतो तर ते पुतळे उभे करताना त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तो पुतळा दिसतो कसा, तो तयार कसा केला आहे, ज्यांचा पुतळा आपण तयार केला आहे तो त्या व्यक्तीशी साधर्म्य राखणारा आहे का नाही वगैरे वगैरे सगळ्या बाबी गांभीर्याने काळजीपूर्वक विचार करायला पाहिजेत. या संदर्भामध्ये कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तो पुतळा उद्घाटन झाल्यानंतर पत्र पाठवलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी असं म्हटलं होतं की तुमच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करायचं म्हणून हा पुतळा इथे बसवलाय का, आणि आता आठ दिवसानंतर काही दिवसानंतर हा पुतळा बदलून त्या जागी दुसरा चांगला पुतळा आणून बसवणार आहात का? म्हणजे या पुतळ्या संदर्भामध्ये याआधी अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली होती, आपली खदखद व्यक्त केलेली होती, मात्र त्याकडे साफ दुर्लक्ष केलं गेलं आणि कदाचित त्याचेच परिणाम आता सत्ताधारी महायुतीला भोगावे लागत आहेत. महाविकास आघाडीचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेतली.
महाराजांना सुद्धा या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला. सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा, ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करताय. त्याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रात जे चाललंय अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या बाबतीत जो हा प्रकार घडला तो नक्कीच लाजीरवाणा आणि धक्कादायक असा आहे. याआधी महाराष्ट्रामध्ये अनेक गावांमध्ये, अनेक महत्त्वाच्या चौकांमध्ये, शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे उभारण्यात आलेले आहेत. मात्र हे पुतळे कोसळले, पडले असं याआधी कधी ऐकण्यात आलेलं नाही, वाचण्यात आलेलं नाही, पाहिलेलं नाही. आणि या मालवणच्या घटनेमुळे हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. मात्र झालेली घटना ही नक्कीच धक्कादायक आणि लाजीरवाणी अशी आहे. याचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसेल असं वाटतं. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आपल्याला या संदर्भात काय वाटतं आपली मतं जरूर कळवा. हा भाग आवडला असेल तर तो पुढे पाठवा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.